नमस्कार शिवम दादा.
नमस्कार जय महाराष्ट्र जय शिवराय जय श्रीराम. बोला ना.
कुठून आले ते माणसं?
या तुळजापूर मधून शेतकरी आले होते आपल्याकडे.
हा.
अं, तर तीन म्हशी गाभण त्यांना दिलेल्या आहेत. आता गाभण म्हशी माझ्याकडे नसतात पण अं, ते म्हणे दादा घ्यायच्या तर तुमच्या हातानेच घ्यायच्या तर तीन म्हशी दिलेल्या आहेत आपण.
हा हा.
यांच्या कॉन्टॅक्टनी दादा आले होते ते तर मग आपण त्यांना तीन म्हशी दिलेल्या आहेत खात्रीशी.
हा. तीन म्हशी दिलेल्या आहेत. कुठून आले हो दादा प्रॉपर तुम्ही?
तुळजापूर.
तुझं काय नाव म्हणलं आपलं?
आनंद सावंत.
अं, तीन म्हशी तुम्हीच वैयक्तिक घेतल्या का? तर
एक नंबर टॉप क्वालिटीच्या तीन म्हशी त्यांना दिलेल्या आहेत. यांनी यांचं काहीतरी जुनं देणं घेणं होतं मित्र आहे त्यांचे.
हा हा.
यांनी माझ्याकडे आणले तर तीन म्हशी आम्ही त्यांना दिलेल्या आहेत घोडेगाव बाजारात.
दिलेलं आहे तर अं, काय बोली दिल्यात?
अंगाच्या साडाच्या बोलीत दिल्या गा बिबतापासून दिलेला आहे त्यांना. सडी बिडी पडून घेतली इथं.
किती किती महिन्यात गाभण आहेत दादा?
सहा सहा महिन्याच्या गाभणी.
सहा सहा महिन्यात गाभण आहेत ना? तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सौदा झालेला आहेत. आता म्हशी तुम्ही बघू शकता माग आहेत, एक नंबर क्वालिटीत सगळ्या मोरा म्हशी आहेत हरियाणाच्या गाडीच्या म्हशी. जर बघितल्या ना तर आता सध्या बाजारात एकदम टॉपच्या म्हशी त्यांनी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केलेल्या आहेत. तर झालेल्या समाधानी का?
काही जोर जबरदस्ती केली का? हे तुमचे मित्र आहे, तुम्ही यांना फोन केला, जोर जबरदस्ती झाली नाही ना काही? समाधानी आहेत ना एकदम? तुमच्या परिसरातल्या शेतकऱ्याला आमच्याविषयी काय सांगता? नाही माणसं चांगली आहेत का कसे आहेत? व्यवस्थित आहे का समाधानी आहेत ना बोला जय श्रीराम.
घ्या आता फोटो. अरे रासू.